नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे सात वाजत आले. माझ्याकडे आले बँकेचे अधिकारी की ते आपली पॉलिसी काढून घेत आहे. तर आता ती थोड्याच वेळामध्ये शीतलची पॉलिसी पहिले काढून घेणार आहे. जवळपास एक तास झाला पण अजून काय पॉलिसी आमच्या फोनमध्ये मेसेजच आहे ना. तर काय झालं बी एस एन एलच्या सिमला काय कळा ना आम्हाला. तर हे बघा इकडे शीतल आहे, माऊली पण आला इकडे. कुठे गेला होता रे माऊली?
मी गावात गेलो होतो.
हा गावात कशाला?
हा, असंच.
ते काय drone दाखव.
ये drone. हा बरं,
वाव, खूपच भारी रे drone. तर बघा माऊलीने हे कुठला drone आणलाय, ई नाईन्टीन drone आहे. बघा ई नाईन्टीन.
दाखवा, आपण खोलू.
अनबॉक्सिंग करायचंय का माऊली?
अनबॉक्सिंग करा ना.
दाखव, खोल बरं टपाटप.
इकडून खोलायचं,
हो, लेडीज आहे, लेडीज.
हा हा खोल ना.
इकडून. अरे खुल खुल गया, खुल गया.
अरे थांब थांब, फाडशील बाबा. हा काढते हळूच हळूच. तर त्या बॉक्समधून ही निघाली केस.
दाखवा,
तर आता ही चेन खोलून बघूया आता काय निघतं याच्यामध्ये.
ये खोल. शेल आहे ना याच्यात?
तूच आणलं आता आम्हाला काय माहिती.
आता मला पळावं लागल.
अरे सेल पण आहे, drone पण आहे. वाव किती भारी आहे.
कसं आहे?
हे सेल कुठं टाकायचे?
आ याच्यातच
सेल कुठं टाकायचे? हे टाको याच्यात कुठं टाकायला जागा आहे माऊली सेल? हा त्याच्यात असल ते बाय, ते घे ना, घे.
मी सांगू का?
हे बघ याच्यातच असल.
हा, हे बघ, हे बघ.
हे रिमोट आहे माऊली त्याचा.
याच्यात टाकायचं शेल, याच्यात टाकायचं याच्यात.
हे बघ इथे जागा आहे, हे बघ, हे खोल.
ये अरे खोल, खोलत नाही.
हा खोल. हे बघ असं खोलायचं इथून. हा दाखव माझ्याकडे सेल.
तीन तीन लागत आहे, तीन तीन.
तीन तीन सेल लागतात. हा पहिला टाकला, दुसरा टाक. हा दुसरा टाकला, हा तिसरा.
तिसरा आता लावा ना.
हे त्याचं ढक्कन लावून घेतलं आपण. हा
पप्पा याला उघडा बरं, त्याचं तोंड उघडा.
तर हा झाला रिमोट.
हा पप्पा, मी याला ऑन करू का?
हा थांब थांब, लगेच नको चालू करू. माझे याला ब्लेड आहे बाबा या drone ला. हे बघ माझ्या हात खोलतो एक मिनिट.
पप्पा खोला नाही आला. पप्पा या बटन आहे बस काय चालू करायचं.
असं आहे का?
हा
तुला सगळं दुकानदारांनी दाखवलं का?
हम्म.
हा खोला हे. तुमचं काय नाव आहे?
सुशील कोकाटे.
सुशील कोकाटे. आणि तुमचं काय नाव आहे?
अमोल.
अमोल घुगे. हा अमोल घुगे. हे बँकेतले बरं का, हे पॉलिसी वगैरे काढायची असली तर यांच्याकडे बरं का. सगळ्या प्रकारच्या policy, mutual fund,
हे खोललं बघा.
खोलले तू खाली दाखवा
S I P सगळं करून देतात.
ते ऑन करावं लागेल ना.
काय नाव आहे?
ऑन.
सुशील कोकाटे.
सुशील भाऊनी पहा ना. सुशील भाऊ तुम्ही काही याचा कोर्स केलेला आहे का?
पप्पा
नाही नाही केलेलं.
पण बराबर उघडलं त्यांनी, मला तर काही कळा ना.
पप्पा त्याला त्याचं बटन दाबा ना, ये दाबा.
हा बरं एक मिनिट, मी बटन दाबतो बाबा. इथे इथं बाजूला ठेवू आपण रिमोट. थांब दाब.
दाबला का?
थांब थांब थांब, तसं नाही, एक मिनिट हा. तर मित्रांनो आता याचं हे जे बटन आहे ड्रोनचं, हे प्रेस करून ठेवलं मी, तर हे बघा हा drone होतोय चालू, बरोबर. त्याचबरोबर आता माऊलीच्या हातामध्ये रिमोट आहे. माऊली तो रिमोट ऑन कर बरं.
उघडू.
हां थांब थांब थांब. आता हे बघा माऊलीने हा रिमोट चालू केला आहे. हे ऑन ऑफचं बटन आहे. तर आता हे कसंच उडवायचं माऊली, ते वर करायचं का हे बटन?
ये. हं.
हां कर बरं, कर, उडव पटकन.
थांबा ना, वर.
तर बघूया माऊली आता कसा drone उडवतोय ते. हा नाही मग कस काय दिलं माऊली तुला?
उडत नाही.
हा थांब बरं मी उडून बघतो या माऊलीला काही जमाना.
माग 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 या बरं.
हे बघ केलं आता, असं मागं केलं, आता पुढे कर आता. हे झाला चालू, चालू जा, वर कर. अरे चालला लई झाडात चालला. अरे रे गेला गेला झाडात गेला गेला, अडकला. अरे बापू बापू, अरे पडला, अडकला. खालून पकडा त्याला. हा असं. तर सुशील भाऊनी drone वाचवलाय. बंद कर बंद कर. अरे रे त्याच्यामध्ये पानं अडकले ब्लेडमध्ये त्या.
बंद करा.
अरे माऊली नुकसान झालं त्या ब्लेडमध्ये. पाय सगळे
पिळे पडले, पिळे बसले पिळे.
बघ त्याच्यामध्ये काय गेलं त्या ब्लेडमध्ये, पाहिलं ना माऊली?
चालू काल चालू नको थांब एक मिनिट.
चालू नको करू, इकडं हात कापले जातील नाही तर. निघाला ना?
हिरो हिरो झालं बघा ना.
हा ना,
हम्म. केस
दोरा पहिले काढा माऊली. चालू नको करू,
उडून दाखवणार आहे.
थांब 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 थांब, मी उडवतो आता.
उडून दाखव. हा तुम्हीच करा, तुम्हीच करा, तुम्हीच करा.
हा ठेवा खाली. हा मी उडू का माऊली? तुम्हाला येतो ना उडवता? हा नाही, बर मीच उडवतो आता.
नाही नाही मला नाही जमत.
तर मित्रांनो हे बघा इकडं हा drone आहे, हा झाडाला अडकवला होता माऊलीने, पण बरं झालं खाली पडला नाही. आपल्या सुशील भाऊने चांगली मदत केली म्हणून त्याचे ब्लेड पण वाचले, नाहीतर कदाचित याचं खूप मोठं नुकसान झालं असतं, कारण खूप हलका आहे, प्लास्टिक आहे.
पप्पा
बोल
त्यांच्याकडे बी महिने रानाकडे.
कोणाकडे? राहुल मामाकडे?
हा ते गेले, ते गेले का दाखवली.
हा त्याच्यामुळंच तुला उडवता आलं. तर मित्रांनो आता मी उडवतोय हा drone. हे बघा आता हे बघ चालू झाला. मी दूर होतो जरा, तर बघूया आपण. हे बघा गेला, अरे गेला पुन्हा, ई गेला गेला गेला, अरे गेला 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 drone. अरे बाबू पडला खाली. अर नुकसान झालं. मला पण जमला नाही माऊली. थांब बाबा बंद करू दे आधी. बंद कर बंद कर माऊली.
हा केला.
हा बंद झाला.
बाबा तुम
तर मित्रांनो drone तर आम्हाला काही जमाना उडवायला, तरी पण आम्ही प्रॅक्टिस करणारच आहे.
काकी आता आता त्या खाली टाका आता
थांब थांब चालू नको करू बरं का माऊली, माझ माझ्या हाताला लागल. तर थांब इथं ठेवतो.
टाका खाली.
खा चालू नको करू, चालू नको करू, मला ठेवते खाली जरा.
त्याला कनेक्ट करायला जागा नाही.
पप्पा
इथं खाली ठेवला. बोल.
इकडे लांब ठेवा ना, तिकडे उडून जातो ना त्या झाडावर.
नाही नाही तसं नाही, ते ऑपरेटिंग आपल्याला शिकावं लागेल माऊली.
त्या खड्ड्यात ठेवा, त्याच्या या खड्ड्यात टाकायचे.
याला कॅमेरा बी नाही ना.
हां कॅमेरा पण आहे.
कर चालू आता.
वरती.
नाही
ऑन कर.
कर ऑन. हा वर कर आता, वर बटन. हा झाला चालू. वर कर, ह्या याच्यानी खाली वर घे, वर घे, वर घे. <laughs> सुशील भाऊला ऐ गेला पुन्हा झाडात, ऐ गेला गेला गेला. अरे बंद कर, बंद कर, बंद कर. अरे रे रे, हे बघा तागामध्ये पडलं आपलं drone.
बंद कर, बंद कर, बंद कर.
सुशील भाऊने काढलंय ते बघा. हे बघा इकडं सुशील भाऊ, बरीच मेहनत करावी लागली का.
आता तू काय बरं
नाही नाही, मला नाही जमत ते.
काय खरं नाही.
पप्पा, आता तुम्ही करा ना.
बर बर. तर मित्रांनो हा drone आहे ना पंधराशे रुपयाचा घेतलेला आहे.
पण पप्पा पप्पा आपण दोघांनी चालून पाहिलं ते उसत गेलं इकडे गेलं, तुम्ही चालून पाहिलं इकडे गेलं, इकडे असं झालं की इथं झालं इकडे.
आणि हा ना माऊलीने उडवला त्या झाडामध्ये अडकला drone. मी उडवला त्या बदामाच्या झाडामध्ये गे- तिकडे तिथून त्या तागामध्ये गेला, पण वाचला बरं का आपला drone, त्याला काही झालेलं नाही. तर अं, पुन्हा एकदा ट्राय करणार आहे.
बस झालं. पप्पा पप्पा त्याला काय मारा बी.
काय हा त्याला कॅमेरा पण आहे. आणि मित्रांनो ते प्लास्टिकचं असून सुद्धा ते काही फुटलं नाही, तुटलं नाही. तरी पण पुन्हा एकदा उडवतो आम्ही.
पप्पा पप्पा वरती काय मार गेला का सगळं वरती गेलं का बरोबर, मग काय मार पाहून घ्यायचा त्याचा.
बोल. हा असं आहे का?
हा फोन मध्ये फोन मध्ये पाहून घ्यायचा डायरेक्ट.
बर बर बर. तर मित्रांनो बघा आता हा drone मी चालू केलाय आणि आता हा रिमोट पण आता ऑन केलाय. तर मी आता फ्लाय करतोय. हे बघा, तर ह्या बघा मित्रांनो गेला drone. मला जमलं बरं का drone उडवायला. हे बघा, अरे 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 चाललं कुठं ते? ए चाललं कुठं? ए पडला घासामध्ये. अरे काय खरं नाही. या इकडे या. drone पडला घासामध्ये. कुठे गेला?
ठीक आहे लाईट.
अरे रे तो तो वाचला बरं का.
पप्पा आता द्या इकडे, मी करतो.
तर मित्रांनो या घासामध्ये पूर्ण पाणी भरलंय आणि या घासामध्ये पाण्यामध्ये पडला हा drone.
द्या बरं, काय झालं
पण वरची वर पडल्यामुळे वाचला. हे बघा याच्यात पाणी गेलं आता. हे बघा पाणी पडतंय. हे बघा हे पाणी पडतंय, आहे का नाही? बघा किती पाणी पडलंय. बा आहे का नाही? किती पाणी पडलंय बघा.
पप्पा?
नुकसान झालं बहुतेक. उडतो का नाही काय माहित नाही,
चला आपण उडून पाहू. चला
तरी पण एकदा ट्राय करणार आहे उडतो का काय. हा तर आपण हा drone इथे ठेवू, दाखव इकडे.
थांबा, नका मारू, थांबा राहू दे.
हे बघा आता पुन्हा एकदा मी ट्राय करतोय. हे बघा आता होत नाही आता, सेल डाऊन झाले काय? काय झालं?
दाखवा बरं, दाखवा.
थांब एक मिनिट, काय झालं त्याला?
सारखं बाजू.
थांब, मागे लागेल तुला. तर मित्रांनो सेल डाऊन झाले बहुतेक, त्याच्यामुळं हे आता ऑपरेट करता येईना. तर एकंदरीत असा घेतलाय हा drone. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.